कुठे बघताय तुम्ही, मराठी बांधवांना बसण्यासाठी कुठला मार्ग नव्हता, चिखलामध्ये बसत होते, पण आता कुठे खडी पाठवली बघताय तुम्ही. हे अन्याय करत आहे बघताय तुम्ही खडी. गेली तुम्हाला चिखलामध्ये बसत होता तुम्ही, तुमच्यासाठी खडी मागवली.
आता आता सरकारचं डोळे उघडले. 2 दिवस झालं माणसांचे सगळे हाल करत आहेत, सगळी दुकानं बंद केले तिथं
आणि खडी आणण्यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा पुढे एकदम आतुरतेने, जशी काय दिंडी चालली, दिंडी चालली का खडीची?
होय, होय, होय. हो, दिंडी चालली, दिंडी चालली त्यांची.
म्हणजे खडी घेऊन येताना पोलीस प्रशासन पुढे.
आता मुंबई पूर्ण सगळ्या मुंबईमध्ये फक्त मराठा बांधव तुम्हाला दिसतोय कानाकोपऱ्यात, फक्त शांततेत आहे.
म्हणजे खडी सुद्धा दिंडी काढली जाते, आणि बरोबर.
जर दिंडी काढली जाते, दिंडी काढली जाते.
आता तुमचा दुसरा दिवस आहे, तुम्ही पाण्यामध्ये बसलात, चिखलामध्ये बसलात, कुठे तर थोडी थोडी सरकारला जाग येते असं वाटतं.
हा, जाग यायला लागलेली आहे आता, कारण की मुंबई पूर्ण मराठ्यांनी पॅक केलेले आहे. पुन्हा एकदा मराठ्यांनी दाखवले की मुंबई फक्त मराठीच जाम करू शकतात, ते आता सर्वांनी दाखवून दिलेलं आहे. फक्त आता शांततेत मराठी आहेत, पण उद्यापासून हे मराठ्यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या महायुती सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि सदावर्ते जी बांडगुळं बोलतात ना, ह्यांना लवकरात लवकर लवकरात लवकर धिंड काढावी.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.